नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर वकील संघाच्या ग्रंथालय कक्षासाठी पन्नास लाखाचा निधी देणार माजी आमदार संजय रायमुलकर. जिल्हा व सत्र न्यायालयासाठी संजय रायमुलकर साहेब यांनी भरपूर मदत केली. ॲडव्होकेट विनय सावची. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार दीर्घकाळ मोठा संघर्ष करून जिल्हा व सत्र न्यायालयाची आपण मेहकर येथे स्थापना केली. मेहकर वकील संघाच्या ग्रंथालय कक्षासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी दिली. मेहकर वकील संघाच्या कक्षाला आज माजी आमदार संजय रायमुलकर यांनी भेट दिली व वकील संघाच्या अडीअडचणींबाबत चर्चा केली. मेहकर बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रंथालय कक्षाची स्थापना व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. ज्येष्ठ वकील विनय सावची यावेळी बोलताना म्हणाले की, मेहकर येथे जिल्हा व सत्र न्यायालयाची स्थापना व्हावी यासाठी आम्ही जेव्हा प्रयत्न करत होतो त्या काळात तत्कालीन आमदार संजय रायमुलकर यांनी मोलाची मदत केली. वकील संघाला सदैव त्यांनी माणुसकीच्या भावनेतून मदतीचा हात दिला. याबद्दल ॲडव्होकेट सावची यांनी रायमुलकर यांचे आभार मानले. ॲडव्होकेट गजानन ठाकरे यांनी आपल्या भाषणात संजय रायमुलकर यांच्या संबंधीचे अनुभव कथन केले. त्यांच्या कार्यकाळात मेहकर लोणार तालुक्यात साडेचार हजार कोटीची विकास कामे झाली. हा एक अभूतपूर्व इतिहास आहे, असंही ते म्हणाले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सरदार म्हणाले की, डोणगाव येथे गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची नऊ दुकाने जळून खाक झाली. घटनेची माहिती कळताच संजय रायमुलकर यांनी घटनास्थळी आले व त्यांनी व्यावसायिकांची जातपात न पाहता त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपयाची रोख रक्कम मदत केली. यावरून त्यांच्या मनात असलेल्या मानवतेच्या भावनेची प्रचिती येते. यावेळी मेहकर वकील संघातर्फे संजय रायमुलकर यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निखिल मिटकरी यांनी आपले विचार व्यक्त केले. ॲडव्होकेट जगन्नाथ निकस, ॲडव्होकेट निरंजन सांगळे, ॲडव्होकेट विनोद नरवाडे पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वाघमारे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप वानखेडे यांच्यासह सर्व वकील मंडळी यावेळी उपस्थित होती. माजी आमदार संजय रायमुलकर यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की, वकील संघाच्या ग्रंथालय कक्षाच्या बांधकामासाठी पन्नास लाख रुपयांच्या निधीची व्यवस्था आठवड्याभरात करून देण्यात येईल.
वकील संघाने सर्व कागदपत्राची पूर्ती करावी. संपूर्ण मतदारसंघ हा एक परिवार आहे असं मी मानतो आणि त्यातील प्रत्येक जातीधर्माच्या घटकासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्य करण्याचा यापूर्वीही ध्यास घेतला आणि यापुढेही त्यांच्या हितासाठी मी कार्य करत राहीन. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट राहुल तुपे यांनी केलं तर ॲडव्होकेट संदीप वाघमारे यांनी आभार मानले.
आज माजी आमदार तसेच पंचायत राज समितीचे माजी अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांच्या सत्कारासाठी आपल्या मेहकर विधिज्ञाचे ज्येष्ठ नेते व्ही आर सावजी सर व निकत सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. पाचरणे सरांना विनंती करू त्यांनी सुद्धा देशमुख साहेब आपल्या वकील संघाच्या वतीने सत्कार या जवळपास या सर्व या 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 सगळेजण या, आपण ग्रुप फोटो या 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 पाखरे साहेब. एक मी वेडी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा चला जे राहिले त्यांनी सर्व चला तनपुरे साहेब, पाटील साहेब, चला सावजी साहेब, चला काळे पाटील.
थोडंसं मागे येऊन जा मागे साहेब. फोटो बांधा.
या ठिकाणी मी आपल्या बारचे सदस्य ॲडव्होकेट गजानन ठाकरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द.
आपला हा एक छोटेखानी स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला आहे. या स्वागताच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व्ही आर सावजी साहेब, प्रमुख उपस्थितीमध्ये आपले सत्कारमूर्ती आपल्या मेहकर आणि लोणार मतदारसंघाचे माजी आमदार जरी असले तरी लोकांच्या मनातील आमदार आणि जात पंथ धर्म न पाहता सगळ्या लोकांसाठी काम करणारे आपले लाडके आमदार श्री रायमुलकर साहेब, त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये निकष साहेब, आपल्या बारचे उपाध्यक्ष वाघमारे साहेब, त्याचबरोबर जय जयाभाऊ आणि उपस्थित वकील बंधू आणि तसेच कार्यकर्ते. आमदार साहेबांची बऱ्याच दिवसाची इच्छा होती की आपल्या बारला एक शैक्षणिक स्वरूपामध्ये, म्हणजे ज्याला आपण म्हणतो लायब्ररी स्वरूपात काही निधी द्यावा, परंतु मधल्या काळामध्ये इलेक्शनचा काळ आणि त्याच्या पूर्वीचा काळ ज्या वेळेला आचारसंहिता लागली त्यामुळे ते ते करू शकले नाही त्यावेळेला. परंतु तो जो निधी त्यांच्याकडे आलेला होता तो त्याची जी निधी देणं आहे हा देण्यासंदर्भात कार्यक्रम कधी घ्यायचा काय घ्यायचा ते चर्चा चालूच होती. परंतु त्यांनी जेव्हा आता सांगितलं की बा निधी आहे तर तो मला तेव्हाही द्यायचा होता आणि आजही देण्यासाठी, तर एक छोटेखानी कार्यक्रम म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की साहेब तसं देण्यापेक्षा तुम्ही एकदा आमच्या बारला या आणि बारला आल्यानंतर एक छोटेखानी आम्ही स्वागताचा कार्यक्रम पण ठेवू आणि निधी जी आपली आहे ते एक लायब्ररीची जागा सुद्धा आहे, म्हणजे आपलं जे दुसरं कोर्ट आहे त्या ठिकाणी लायब्ररी होणार आहे नवीन, त्यामुळे त्याचं काम झाल्यानंतर तो निधी आपण त्या ठिकाणी पुस्तकं वगैरे आणून विल्हेवाट त्याची लावता येईल. त्याचबरोबर आमदार साहेबांचं कार्याचं यांनी सांगितलंच कार्य म्हणजे त्यांचं कसं यावेळेसचं जे कार्य होतं ते कोणत्या स्वरूपात त्यांनी निधी आणला वगैरे वगैरे, अजूनही तो निधी खर्च करणं चालूच आहे आणि मला तरी वाटतं या येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा तो निधी पूर्ण खर्च होतो की नाही होतो, कारण निधी जेवढा आहे की तो खर्च करण्याची पूर्ण तयारी त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि त्याचबरोबर आपलं जे क्रीडा संकुल आहे त्यासाठी सुद्धा दोन ते अडीच कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे असं कोणतं क्षेत्र नाही की ज्यासाठी तो निधी आलेला नाहीये म्हणून, प्रत्येक क्षेत्रासाठी त्यांनी निधी आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं जे तीर्थक्षेत्र आहे, आपल्या मेहकरचा राणा जे बालाजी आहे, बालाजी संस्थान जे आहे आणि त्याचबरोबर नरसिंह महाराज मंदिर जे आहे त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी कॉरिडॉरसाठी खूप मोठा असा निधी आणि ते मंजूर सुद्धा करून आणलेलं आहे. त्यामुळे आमदार साहेबांनी दिलेलं जे आहे ते भरभरून दिलेलं आहे, फक्त त्यासाठी आपल्याला जे विल्हेवाट त्याची जे लावायची किंवा जे खर्च करायचा आहे त्याची फक्त व्यवस्था या ठिकाणी होणं आवश्यक आहे. तर मी या कार्यक्रमाच्या छोट्या आणि कार्यक्रमाच्या याच्यातून आमदार साहेबांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच
आजच्या मेहकर बार असोसिएशनच्या वतीनं एक आपल्या भेट आपली कुठली वैयक्तिक भेट आणि सकाळी नरवडे साहेबाशी बोलत असताना योगा की ते भेट भेटायची आणि मला एका दुसऱ्या कामाची मागणी व्हायची एक वेळ आल्यामुळं मागच्या वेळेस मी आपले बार असोसिएशनचे बरेच पदाधिकारी मला भेटले होते आणि त्यांना त्यावेळेस मी म्हटलंही होतं, नाही झालं काहीतरी मी वैयक्तिक माझ्या स्वतःच्या खर्चातून आपल्याला जे काही विधीचे आपले लागतात पुस्तकं ते म्हटलं जेवढे काही लागतील ते मी देण्यासाठी त्यावेळेस मी बोललो होतो. परंतु आचारसंहिता लोकसभेची नंतर विधानसभेची आचारसंहिता त्याच्यामुळे येण्यास विलंब झाला. परंतु आज उशिरा काय होणार आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याचा योग आमचे नरवडे साहेबांनी या ठिकाणी आणला आहे. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ विधितज्ञ आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विनयजी सावजी साहेब, दुसरे आमचे मार्गदर्शक पितृतुल्य असे आदरणीय ॲडव्होकेट निकम साहेब, शिवसेनेचे शहर प्रमुख जयचंदजी भाटिया, बार असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट मिटकरी साहेब, दुसरे आपले वाघमारे साहेब, वानखेडे साहेब, त्यानंतर ठाकरे साहेब असतील, पांचाळ साहेब असतील, चांगले साहेब असतील, मिटकरी साहेब असतील, आपले ज्यांनी या ठिकाणी प्रस्ताव केला असे सदार साहेब असतील. आणि तसं पाहिलं तर बाकीचे सर्वच आता जास्त कोर्टात यायचं काम पडत नाही. नरवडे साहेब, पाचरणे साहेब, आपले तुपे साहेब, त्याच्यामुळं जास्त काही चेहरे सर्वांना ओळखतो, परंतु काही जास्त काही काम पडत नाही, त्याच्यामुळे काही येण्याचा योग या ठिकाणी आला नाही. आणि बऱ्याच दिवस वर्षापासून पहिल्यांदा या बार असोसिएशनला भेट देण्याचा योग आला, कारण की मी पाहिलं की मला माझ्यावरती पण साठ पासष्ट केसेस होत्या. निकम साहेब असतील, सावजी साहेब असतील, वानखेडे साहेब असतील, यांना आम्ही सांगायचो ना, आम्ही तारखेवर हजर नाही की ते शिव्या घालायचे. आणि त्याच्यात म्हणजे माझ्यावरती तेरा तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल होते, पण त्याच्यातून सर्व केसेसमधून आंदोलनाच्या केसेस बऱ्याच होत्या, त्याच्यामुळं जास्त कोर्टात यायचं काम पडायचं. परंतु आमदार झालो तेव्हापासून कमी वेळ आला आणि तुम्हालाही कमी भेटण्याचा योग या ठिकाणी आला. पण तो आज योगायोग कालपासनं नरवडे साहेबाचे दुसऱ्या कामानिमित्त भेटीसाठी आलेत आणि कुठेतरी मागच्या वेळेस आपण दिलेला शब्द होता, म्हणजे जास्त काही तुमच्यासमोर मी भाषण करणं मला काही उचित वाटत नाही, कारण की सर्वच विधितज्ञ या ठिकाणी आहेत आणि आमच्यासारख्या माणसानं आपल्यासमोर काय तुम्हाला मार्गदर्शन करावं, कारण की तुमचं मार्गदर्शन घेऊन समाजकारण असेल, राजकारण असेल, याच्यामध्ये निश्चित आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी पंधरा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी आपण सर्वांनी मला दिली आणि त्याच माध्यमातून क न भूतो न भविष्यती, म्हणजे आता मी पंधरा वर्ष जरी आमदार असलो तरी मागच्या मुख्यमंत्री जर आपल्या जवळचा असला तर कशी कामं होऊ शकतात याचं ज्वलंत उदाहरण कुठलं असेल तर मागच्या अडीच वर्षात आपल्या मतदारसंघात झालेली कामं आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी अडीच वर्षातली कामं पाहताय की मेहकरचा चेहरामोहरा बदलताना आज आपण या ठिकाणी पाहतोय. मी आपल्या शालेय विद्यार्थ्याच्या दृष्टीनं आपल्या गरीब विद्यार्थ्याला अभ्यासाच्या सुविधा असाव्या या माध्यमातून असं न बोलता येथील येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल, परंतु इतरही वैयक्तिकही काही मदत लागली तर निश्चित सढळ हातानं तुमच्यासाठी देत असताना आखडता हात मी घेणार नाही एवढाही शब्द देतो. सरदार साहेबांनी एक किस्सा सांगितला काल, म्हणजे मागच्या आठवड्यातली जी काही घटना घडली, म्हणजे वाईटात वाईट मागच्या एक आपल्या निवडणुकीनंतर एक वातावरण आपल्या मतदारसंघातलं खराब झालं होतं. नंतर काही लोकांवरती गुन्हे दाखल झाले, नंतर काही लोक अटक केल्या गेली. अटक केलेल्या याच्यामध्ये एक मला जो अपघात केला होता, जो माझा अपघात झाला होता, त्या अपघातात जो काही ड्रायव्हर होता तो त्या याच्यामध्ये आरोपी होता, तोही अटक केला गेला. नंतर मग
गणेश राऊत गणेश राऊत
गणेश राऊत तोही त्याच्यामध्ये अटक होता आणि घरचे जे काही अटक झालेली मुलं होती त्या घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं हातावरचंच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह असल्यामुळं मी आमच्या जयचंद भाऊला सांगितलं, म्हणलं आपण जेवढे काही गरीब आहेत आणि त्यांचे सध्या म्हणजे आता मजूर रोजमजुरी करून ते घर चालवतात, त्यांची परिस्थिती आता ते अटक झाल्यामुळे त्या कुटुंबाची परिस्थिती थोडी अडचणीची झाली. म्हणून मी ज्या भाऊला सांगितलं प्रत्येकाच्या घरी दहा दहा हजार रुपये पाठवायचे. मी पाठवले आणि त्याच्यात ज्या भाऊचा फोन आला की भाऊ त्याच्यात तो तुम्हाला अपघात करणारा बी आहे, म्हणलं त्याच्याही घरी देऊन टाका, काय अडचण नाही. म्हणजे त्यालाही मी ज्यांना अपघात केला त्याच्याही घरी त्याला मदत पाठवली. कारण की मध्ये माझ्या कधी तुम्ही पाहिलं असेल की पंधरा वर्षामध्ये राजकारण समाजकारण राजकारण माझ्या डोक्यात नाही, मी समाजकारण म्हणून काम करत गेलो. जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म समजून कुठलाही माणूस आपल्याकडे आला तर प्रामाणिकपणे त्याच्या कामाला महत्त्व देऊन काम करणार आहेत. मी स्वतःला आमदार नाही ते स्वतः या मेहकर मतदारसंघातला परिवार समजून सर्व परिवारातील सदस्य समजून या मायबाप जनतेची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये अगोदर जसा निधी आला थोडा त्या प्रमाणात येणार नाही अडीच वर्षात आला तसा, परंतु फ्लो जो आहे तो निश्चित येणाऱ्या काळामध्ये निश्चित चालू ठेवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत आणि ज्या ज्या अडचणी येतील त्या प्रामाणिकपणे सोडवल्या जातील आणि सोडवण्यासाठी निश्चित तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून, तुमच्या परिवारातला सदस्य म्हणून केव्हाही कधीही कुठेही काम घेऊन तुम्ही मला अडचणी सांगितलं तर प्रामाणिकपणे त्या अडचणी माझे समजून काम करण्याचं काम करेल, एवढा विश्वास तुम्हा सर्वांना या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आज बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठाचे, सर्व युवा मंडळीचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण अतिशय असं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.